कोरेगावचं बुलट बुलट ही मैदान घेतली, 5-6 नंबरला गाडी पोहोच गॅरंटी तर पुढचं रान नेलं काढणार तो काढणारच, कसला बैल होलेला तर. तर ह्याच्यानंतर ह्याच्या आधी मी तिन्ही नव अनेक कुणी हाय तोपर्यंत बैल पळवली ते लक्ष होणे नाही तर लक्षाच. आता नवीन पिढीला कसं झालंय, पहिला ती सदा मास्तरचा मैब्या 1.5 कोटी किंमत झाल्या, तर त्याची 1.5 कोटी कशी किंमत झाल्या, त्या 1.5 कोटीसाठी त्याने स्वतः काय केलं असेल आणि काय तिने स्वतः त्याच्यासाठी करून घेतलं असेल, ती फक्त त्यांनाच जाऊन विचारायचं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वाघवाडी या ठिकाणी आलोय आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये जसा बैल महत्वाचा असतो पळणारा, तसाच त्या बैलाला घडवणारे आणि बैलाच्या पाठीमागे जे नियोजनाचे हात असतात ते महत्वाचे असतात. आणि अशाच एका व्यक्तीची मुलाखत आज आपण घेणार आहोत.
नमस्कार, आपले यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. महाराष्ट्रातील बैलगाडी शर्यतीत ज्यांनी अनेक हिंदकेसरी बैल दिली, घडवली, असे वाघवाडीचे संता मामा त्यांच्या घरी आपण मुलाखत घ्यायला आलेलो आहे. नमस्कार संता मामा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
संताजी रामचंद्र खामकर माझं नाव.
तुम्ही किती वर्ष झाला आहे या क्षेत्रात? कधीपासून आहे?
या क्षेत्रात मी जवळजवळ 30-35 वर्ष झाले क्षेत्रात आहे.
आणि केव्हा लागला ना, कशामुळे लागला?
नाद म्हणजे असं आमच्या चुलत्यांची पुढची बैल पळायची समोरची, आणि मी अनेक गावात भजन ड्रायव्हरचा बैल पळायचा, तुमच्या उत्तम सावकारांचा बैल पळायचा, गावातली बैल अशी पळायला जायची, मी त्यांच्या संग जायचो मैदान बघायला कुठं पण असं. आणि आमची घरच्या गाईची पहिली पतंग पक्षा म्हणजे 2 बैल होती, ती बैल <clears throat> आम्ही पळवत पळवत आपले कदमवाडीचे ठेकेदार बाबा ते त्यांचा सोम्या चेतक पळायचा, पुन्हा त्यांच्या चेतकभर आमचा सोम्याभर चेतकभर आमचा पक्षा पळायचा लांडा. मग तुमच्या राजा सुरुवात ह्या बैलगाडी क्षेत्रात सुरुवात झाली आमची पक्षा पतंगपासून.
सुरुवात कोणत्या बैलापासून झाली तुमची या क्षेत्रात? म्हणजे घरची बैल?
घरची बैल, घरच्या गाईची घरची बैल, पक्षा पतंगची सुरुवात झाली आम्हाला.
आणि
आणि त्याच्यानंतर आमच्या चुलत्यांची सांज्या पेंटी अशी म्हणजे बैल पळायची ना, आम्ही असं मैदान बघायला तुमची गाडी बैला तुमच्या आपच्या म्हणून बैल पळायचा, वाण्याची बैल पळायची, ते बैल ड्रायव्हर बैल पळायची. आम्ही असं मैदानाला जात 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 मला तो नाद लागत लागत लागला. आणि डीके आबांची आणि आमची दोस्ती झाली त्या बैलगाडी क्षेत्रातनच. मग आबांची बैल पळायची, आमची बैल पळायची.
त्या काळात तुम्ही गाडी पण आणायचा ड्रायव्हर म्हणून? ड्रायव्हर
होय, त्या काळात मी ड्रायव्हर की केली खरी. आम्ही मी सोडक्याला दिलेला कारभार घेतलेला शंकर बसणं माझी ड्रायव्हर की खरी चाल झाली. त्या बैलांना आम्हाला तसा खरा खरा जो बाहेर फिरून नाद लावला तो त्या बैलांना लावला शंकर.
कोणत्या कोणत्या बैलांची गाडी आणली त्यावेळी तुम्ही?
गाडी त्यावेळी आमच्या शंकरची, <clears throat> Pradeep नाना राजाची, तुमच्या नखऱ्याची, पुन्हा बजन ड्रायव्हरचा बोंडा तो गजा म्हणे पळत होता, सुगर म्हण पळायचा, दीपक अण्णाचा सोन्या म्हण पळत होता, कुलूपच्या महेशचा पोप्या म्हण एक बैल पळत होता, गोडवाल्या आब्यापाशी एक इतरा बैल पळत होता, त्याचं काही नाव नेमकं मला माहित नाही. असे बऱ्याच बैलांच्या गाड्या आणल्यात, म्हणजे पळवल्या गाड्या. आणि पळून पुन्हा आमची घरची बैल दोन्ही एका ठिकाणी लक्ष आमच्या गणेशातला सोनार पडायला लक्ष, आणखीन शंकरची गाडी पळायची, ती गाडी मी सलग 3, 4, 5 मैदान 1 1 2 1 2 1 2 नंबर केले त्याचं घरच्या गाडीवर पळून.
आणि त्यावेळी टॉपची बैल होती ती कोणती आवडती?
त्यावेळी सगळ्या स्टॉपची बैल म्हणलं तर सगळ्या स्टॉपचा त्यावेळेचा बैल म्हणलं तर शेनकराचा वाघऱ्या. <clears throat> अंबरनाथ राजा, फुसावीचा सोन्या, गोपाल पाटलाचा राजा, त्याचा काही नादच करायचा नाही. पुन्हा पुन्हा गडवडीच्या सुंदर, असे अनेक बैल, या गावकराचा बाजा, अनेक बैल आमची त्या लेवल बैल, शशे इशालचा सुंदर, सर्जा राजा इशालची गाडी सुंदरची लोणी बैल पळायची, ती पण एक नंबरातली बैल होती.
आणि तुमचं आता म्हणजे वासरं तयार करून विकणे हाच व्यवसाय?
हो, वस्त्र तयार करून विकणे म्हणजे कसं, बारकी आणायची, मोठी करायची. आम्ही आपलं घरगुती भाऊ भाऊ दोघं तिघ जण आम्ही होतो. आमच्या आई वडील सहकार्य करायचे. पुन्हा सगळ्यांचं घरात म्हणजे एकोपा होता त्यावेळी एवढी बैल तयार झालेली, सगळी बैल जी पळाली ती घरची जे एकडक्यानं असताना एकोप्यातनं पळालेली बैल, लक्ष्या, मोठा लक्ष्या. कोसगाव.
म्हणजे किती कोणती कोणती हिंदकेसरी बैल तुम्ही घडवली?
हिंद केसरी बैल मोठा लक्ष एक होऊन गेला, पुन्हा करमाळा आणलेला शंकर एक होऊन गेला, मंगळवाल्यांचा जपान एक होऊन गेला, देशटोल्यांचा सरपंच एक होऊन गेला, शारदा पाटला लक्ष. म्हणजे आपण कोंड घेऊन तयार करून पण आपण आपली फायनल घेत बसला लगेच देऊन टाकलेली बैल, बैल सगळी आपल्यातली एक नंबरातली बैल.
आतापर्यंत तुमच्यात जो म्हणजे तुमच्यातनं जो बैल गेला तो टॉपला गेला तो बैल कोणता?
सगळ्यात टॉपला गेलेला बैल मोठा लक्ष, जपान आणि बादल काय आपण विकत घेऊन दिलेला बैल, पण आपल्या बसलाच बैल. आणि आता खाली लेवलला पळते सगळी बैल, शारदा पाटला लक्ष म्हणा किंवा तो देश पहिल्यांचा सरपंच आहे तो बैल, बैल सगळी स्टॉपलाच गेली. सगळी बैल माझ्या हाताखाली गेले तरी बऱ्यापैकी बैल स्टॉपलाच गेली सगळी. किंवा वासरू एखादं घेतलं पार करून तर ती सहजासहजी फेल जाणार नाही, 100% कामच करणार. म्हणजे अनेक जणांनी लक्षात, आता या शिरड्यात एक वासरू पळते आता चालू सीझन मध्ये आहे निशान, पुन्हा शिवाजीनगरच्या वकिलाला दिलेला तो सर्जा म्हणून दाण्याचा त्याने घेतलेला तो गोंडा. पण अशी म्हणजे पारखीने बैल जेवढी घेतली तेवढी सगळी बैल बऱ्यापैकी पळालीच आणि नंबरात पळाली.
म्हणजे पारख करण्याचे तुमच्याकडे एक कौशल्य आहे.
हा, पारख म्हणजे कसं आहे, ती काय वासरं आता सगळी जाता तरी काय म्हणजे त्या नादाला काय काही गणित राहील नाही.
वासरं पारखायची.
महिन्यातनं एक दोन गाड्या येतात, पेटना केल्यावर उतारतात, अनेक जण लोक वासरं घेतात, मग त्यांचा व्यापाऱ्यांचा काय धंदा आहे, विकायलाच घेऊन येतात. पण त्या ठराविकच लोकांच्या नजरेत किंवा ती त्या जजमेंटमध्ये बसलेली वासरं तेवढी ठराविकच वासरं म्हणजे प्रत्येकाच्या पारखीवर राहतात ते ज्याच्या त्याच्या. मग अनेक जण घेऊन जातात. मग असे अनेक सगळीच वासरं जर पळाली असती तर मग बैल बांधायला जागाच मिळाली नसती, एवढी बैल झाली असती. पण त्यातनं ठराविकच कुठंतरी एखादा असं उडकून म्हणजे त्यातलं काय गुण असतात किंवा काय असते जी बघून घ्यायचं असते ती प्रत्येकाची पारख प्रत्येकाची प्रत्येकाला वेगवेगळी.
म्हणजे मोठ्या लक्षाला तुम्ही जे बघितलं,
नाही, मोठा लक्ष काही मैसुरी नाही, सोडून द्या. तो मी वडगावला असंच म्हणजे फिरत गेलेलो, आमच्या मित्राला एक मज घ्यायची होती म्हणून. आणि हा, मोठा लक्ष ज्यावेळी घेतला त्यावेळी कसं वडगावात आम्ही काय असं बैल घ्यायला म्हणून गेलो नव्हतो, पण ऍक्च्युली गेलो बाजारात, ते जोडदारला म्हस घ्यायची होती, बघितली म्हस बी घेतली, फिरलो मी आणि मला वाटते ह्यो दाढीवाला बाळू एक होता, भगवान होता, आम्ही तिघे जण.
म्हणजे मोठा लक्ष घेतला त्यावेळेस सांगतो.
म्हणलो बाबा चला गायांच्या बाजारात नाही गेला काढलो, मसरांच्या बाजारात. मी बैलांच्या बाजारात गेलो तर मला ते वासरू जरा बरं वाटलं, बरं वाटलं. बसलेलं वासरू होतं, त्याच्या अंगावर अशा चार चार बोट केसाचा थर होता, उठवलं वासरू.
कुठून त्या पोराला विचारलं सगळं सगळं, तर त्यावेळी एक चूक मोठी कोणची झाली म्हणजे आता लक्षात एवढा इतिहास घडला त्यात एवढी मोठी एक चूक झाली की त्याचं नाव त्या पोराचं आणि पत्ता घेतला असता तर ती पुढचं त्याचं सगळे म्हणजे अजून त्या गाईचं काय एखादं वासरू किंवा त्या पोराचं किंवा सांभाळणाराचं असं सगळा त्याचा इतिहास निघाला असता.
मोठा लक्षात इतिहास झाला एवढा. म्हणजे मोठ्या लक्षाचे आई वडील आपल्याला समजलं असतं.
हा, आई वडील समजलं असतं त्यानं, म्हणजे तसा बैल होणे नाही.
कितीला घेतलेला त्यावेळी?
ते बैल त्यावेळी 6,300ला घेतलेला, म्हणजे टेम्पोचं त्यावेळी 150 100-150 रुपये टेम्पोला जायचं. 6,300ला घेतलेला त्यावेळी तो बैल.
लक्षाला ज्यावेळी तुम्ही घडवला त्यावेळी म्हणजे काय ट्रेनिंग द्यायचं?
नाही, लक्षाला घडवलं म्हणजे आम्ही ज्यावेळी लक्ष आणला इथं त्यावेळी आमची कशी उसाला गाडी असायची आणि आम्ही तेवढंच एक दोन एक दोन खोंड आम्ही बापल्या तिघ जण आम्ही तिघं पण असायचं. बाजीराव काय तेव्हा शाळा वेळेला जायचा, आमच्या कारभारी धनाजीराव असायचा, मी असायचं, आम्ही उसाला गाडी आमची असायची. मग ती कारभारी आमचा कसं म्हणजे तो नादच तो म्हणजे ती काही लय चारल्यावर लय हे केलं रतीब घालून जिनं जी बैल तयार होत आहे ती जे ज्या माणसाची हात निघाय त्या माणसाच्या आमच्या कारभाऱ्याची हात निघा त्यावेळची लय वेगळी, म्हणजे अशी हात निघा की दिवसभर जरी ऊस तोडला तरी तेवढी एकान दुसरी एकान दुसरी कोंबाटी अशी बगल काढून त्याला म्हणजे त्याच्यावर तो जीवच होता वेगळा. आणि जसा त्याला छकड्याला झोपलाय तसं त्यानं कधी नाराज केलंच नाही. म्हणजे तो लक्षानं खाली कमी पळल पण जेवढा ज्यादा पडला तेवढा ज्यादा पळणार तो.
लक्षानं
म्हणजे आम्ही शिकवायचं म्हणजे असं एक दोन वेळा बैलावर नुसतं झोपून ठेवलेलं ना, आमच्यावर ते पांढरा एक पक्षा म्हणून बैल होता, खोंड होता.
कुणावर शिकवायचे ते तुम्ही त्यावेळी?
मग ती खोंड खोंड आम्ही इथं पांदीला वर्षात गेलेलं पळवाय घेऊन जायचं. पांदीला तेव्हा फाटीकडे असायची, म्हणजे फाटीकडे कोण जायचं नाही, म्हणजे फाटीकडे जायला आम्हाला टेम्पोला पैसे नसायचे, कशाला काय लय मोठं बोलत बसायचं.
रस्त्याला
मग अशा अवस्थेत मी रस्त्याला ती बैल पळवायचं तर ती रस्त्याला जेवढा जास्त पल्लाला पळल तेवढा लक्ष जास्त पळायचा.
रस्त्याला पळवायचं.
आणि तो
आणि त्यावेळी त्याची ठळक वैशिष्ट्य काय होती ते लहानपणी जे पळवायचं ते?
नाही, लहानपणी त्याची ठळक वस्तुस्थिती म्हणजे अशी की त्याला असं कटाळायची बाजू नव्हती अजिबात. आणि झोपलं म्हटलं की ती सारखं ते त्या त्या तालातच असायचं सारखं 100% तो म्हणजे सारखं मोरचरान ज्यादाच घ्यायला बघायचा किंवा त्यानं कधी त्रास दिला नाही, कधी आडवेला घेतलं नाही, कधी कधीच नाही. आणि असं पळवत पळवत पळवल्यावर लोकांची बैल मी बघायला जायचं तर मी गाडी आणत होतो तुमच्या नखऱ्याची आणखीन संदीप सुताराच्या ते लेमनची पहिलवान आंदा बाबा आंबा पहिलवानपासून आम्ही ते लेमन घेतला होता. ती जी गाडी मी पुसेगावच्या अड्ड्यात आणली, गट काढला गाडीनं, शेमीला 8 नंबर पाटील पळून थोडक्यात मार खाल्ला. आणि गणपतीचं मैदान होतं, दादाला म्हटलं आता लेमन बसून ठेवा ना, आम्हाला एक मैदान नखऱ्यात करूया. मग ती गाडी मी स्वतः आणायला असल्यामुळे हा उत्तम उत्तम सावकर यांचा नखऱ्या.
म्हणजे तुमच्या गावातलाच नखऱ्या उत्तम सावकरचा
मग ते म्हणले काय नाही, काय तू म्हणशील ती ती काय आपण म्हणजे म्हणेल त्या पद्धतीनं ते म्हणजे चालत होती. मग आम्ही इथं जयराम स्वामी वडगावला मैदान होतं, गणपतीचं मैदान, त्या मैदानाला आपलं आम्ही दोन घेऊन गेलो.
म्हणजे लक्षाचं पहिलंच मैदान.
हा, पहिलंच मैदान लक्षात नाही. त्याच्या अगोदर एक मैदान बनवण्याच्या नांद्यावर हे केलं होतं आम्ही शिवनेरी स्टेशनचं, तिथं पण गट काढला होता औंढीचा भारत आणि हे पळत होती दोन्ही शिराची गाडी, ह्याच्या, तुमच्या आयतोरची गाडी पळायची भारत 3 रुपयाची.
हा.
एक नंबर होता ती गाडी चांगली पळत होती गाडी, पांढऱ्या बैलांची होती, म्हणजे खास गाडी पळायची. तर ती गाडी आम्ही तिथं गाठला काढली होती शिमी स्टेशनला. आणि शिमीला रेल्वे रुळाकडलं मैदान होतं आणि शिमी सुटला आणखीन ते रेल्वेचं ह्याचा जरा ते असं आवाजाचा आल्याबरोबर वासरू असलं जरा वायबल झालं, वासरानं तास बदलला.
त्यावेळी आदत असेल.
आता बारीक बच्चाच एकदम तू पहिलंच मैदान ती म्हणजे पळतंय म्हटलं मैदानाला नेणार पहिलं मैदान.
आणि
आणि दुसरं मैदान उत्तम गावकरच्या नकऱ्याबरोबर जयराम स्वामी वडगावचं गणपतीचं मैदान, ते मैदान करायला आम्ही गेलो. तिथं पण गाडीनं गट काढला, गाडी चांगली पाहिली, एक नंबर गाडी पाहिली. म्हणजे एक नंबरची गाडी मारून गाडी राहिली. गोपच्या राजाची नाचप्याच्या बैलाची गाडी मारून राहिली. आणि शिमीला आमच्या नशिबानं गाडीच्या गाडी आडवी आली. हे जे काल्या संभाबाचे उत्तर हे जे आत्मा बापूचे गाडीच्या गाडी आमची आडवी आली. आमचा घोटाळा झाला, मार खाल्ला. दुसऱ्या दिवशी घरी आलो तर सकाळी दिवस उगवायला आपले पेठेचे जयराम आणि वाटेगावचे उत्तम भाऊ आणि त्यांचं पोरग दोघ जण ते तिघ जण आले.
त्या मैदानच्या दुसऱ्या दिवशी.
त्या मैदानाच्या दुसऱ्या दिवशी आपल्या घरी आले. कोणाला द्यायचं आहे का? सगळ्या घरात आमच्या विरोध होता, नाही द्यायचं म्हणून. मी म्हणले की आयला हे कसं म्हणजे आपला उद्योगच आहे आणि द्यायचं म्हणलं.
म्हणजे घेऊन इकडे व्यवसाय असल्यामुळे त्या ह्याच्यात तुम्ही
हा, घेऊन नोकरीने व्यवसाय असल्यामुळे मी म्हणलं द्यायचं. द्यायचं म्हणल्यानंतर तिने आपलं म्हणले कितीला द्यायचं? मी म्हणलं 2 लाख रुपये आलं तर द्यायचं. असं नाही वय नाही वय करत असं बोलत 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 त्यावेळी त्याचा 1.75 लाखाला व्यवहार झाला. मग 1.75 लाखाला व्यवहार झाला, दिलं त्यासनी.
मग तुम्हाला असं त्यावेळी एवढ्या पुढे जाईल म्हणजे
नाही कसं त्यावेळी एवढं पुढे जायला म्हणण्यापेक्षा ती म्हणाय की म्हणजे कुंभाराला कसं किती जरी मडकी घडवली तरी त्याला ऍक्च्युली ती मडकं म्हणजे काहीच वाटणार नाही.
मातीच मातीच.
नवीन बघणाऱ्याला वाटणार की बाबा हे वेगळं आहे, हे वेगळं आहे.
होय.
तसं आपला ते उद्योगच असल्यामुळे आपण ते म्हणजे दिलं. आणि असं इतकं मोठं पुढं त्याचा भवितव्य इतिहास होईल असं किंवा आणि अनेक बैल अशी आपण तयार करून दिली, ती सगळी त्याच लेवलला गेली. पण आपली कॅपॅसिटी काय लेवल आहे, आपण त्या लेवलमध्ये आलं की आपलं करून मोकळं व्हायचं. ते काय पुढं भवितव्यात त्याच्यात आणि काय वेळ काय नाही ते काय आता शिरोड्याचं वासरू एक नंबरला पळतोय, आता तो आपला पळतोय खास म्हणजे खास वासरू पळतोय. मग ती पण असंच मित्र आपलं तासवड्याचं.
म्हणजे आता परवा 50-50 सोन्या केसरी झालं त्या मैदानाचा एक नंबर केला तो निशाण आदत निशाण ओपनच्या मैदानात एक नंबर केला ते तुमच्या बस.
एक त्या मैदानचा एक नंबरचा मान आदत आदत आपल्या बसलं आपल्या बसलं. असे अनेक बैल, कोसगाववाल्यांचा जापान, <clears throat> डीएसपीवाल्यांचा सरपंच, शारदा पाटलाचा लक्ष्या, ह्यो मोठा लक्ष्या, गणेश शेटा दिलेला लक्ष्या, सुडक्याचा शंकर, बनवडी माळ्याचा शंकर सूर्या, ठीक आहे त्यांची नंद्या बिंद्या ही बैल म्हणजे त्यांच्या बैल सगळी सरास बैल आपले. पळशीचा दीपक सुडके शेठ म्हणून आमचा जोडदार एक आहे, त्याने एक आपल्या महाराज म्हणून बैल आणला, पुन्हा सुंदर.
आता तो मोठा लक्ष अखंड महाराष्ट्र गाजवला, तो सप्त हिंदकेसरी किती किताब मिळवली.
भाऊच्यात असला, उत्तम भाऊच्यात जरी असला नाही तर त्यांनी पण त्यांचं पण बैलानं बहुतव्य म्हणजे त्यांचं उकाळ पांढरं केलंय. ती पण बहुतव्य किंवा ती शेठ जी मी आता करुणी शेटने घेतला होता, करुणी शेटने किरण राऊत शेटला ऐकलाय, मग ती त्यांच्यापाशी बैल आहे. ती पण काय म्हणजे त्यांचं पण बैलावर भरपूर प्रेम आहे, जीव आहे. कारण त्यांना पण दुनिया जाऊन दिल्या बैलांना. तिने आता ह्याच्यानंतर ह्याच्या आधी मी तिने नव अनेक कुणी हाय तोपर्यंत बैल पळवली काही लक्ष होणे नाही तर लक्षाच.
मग त्या बैलाचं नाही.
तो फरक आणि ती अंतर नाही. हे, ती लय वेगळंच गणित.
तसला बैल होणे नाही. मग तुम्ही त्या बैलाला हाणलं, मग त्यात स्पीडचं काय हे असायचं लक्ष?
ती काय म्हणतोय काय तर ती स्पीड नव्ह का, असा जाऊन असा आला की गेला तो.
बघा मित्रांनो, लक्ष्याचं नाव काढलं की भावूक झाले. कसला बैल होणे नाही ना, कोणी घडवू शकत नाही ना भूतो ना भविष्य.
भाऊन पण गाडी आणली नाही, कोरेगावचं बुलट बुलट ही मैदान घेतली, 5-6 नंबरला गाडी पोट गॅरंटी तर थोडस रान नेलं, काढणार तो काढणारच. कसला बैल होलेला तर.
आता किती म्हणजे आता किती वासर आहेत?
आता 5 वाजता आहेत बारीक मोठी. तो बैल नाही सोडा, म्हणजे बैल अनेक त्याच्या बरोबर बैल तयार केली आपण, बैल दिली, भरपूर बैल दिली, पण तो बैल नाही.
तसला बैल होणे नाही, होऊच शकत नाही. रेकॉर्ड.
म्हणायचं पण नाही कोणी तर तो बैल होईल आणि मी तो फरक देईन आणि ते अंतर करेन. महाग बैल पाहिजे आता एक नंबरला बैल आहे ते बाळाकरा सरजी आहे, बकासूरचा काय विषय सोडून द्या. अनेक बैल आहेत, अनेक एका एकाकडे 5-5 7-7 बैल आहेत, तो बैल नाही तर मी रोज मैदान बघतो लक्ष लक्षात.
लक्ष लक्षच.
आता राहुल बाईचा मथुर आहे, बाबे आहे, बैल आणि एक अनेक जणांचे अनेक बैल आहेत.
तुम्हाला वाटतंय का असं होईल लक्ष आपल्या दावणीला आपण करू शकतो?
तो नाही नाही नाही, ते शक्य नाही. म्हणजे करतो म्हणून करून गेलं तरी होत नाही, ती होत पण नाही. मी फिरतोय माप 24 तास आहे ते पाहताय रोज, पण तो बैल नाही. तो बैल म्हणजे तो बैलच वेगळा होता, ते मैसुरी बैलच नव्हतं. आता गाडी कुठं अशी गाठ पडणं, भेट होणं, त्याची ते काय म्हणजे ते काय म्हणजे बहुत म्हणजे हेच आहे, नशिबाचं आहे, त्याला काय ते होणे शक्य नाही, कधीही शक्य नाही.
आत्ताच्या मैदानात आणि पहिल्या जुन्या मैदानात काय फरक वाटतो?
नाही, आत्ताच्या मैदानात कसं झालंय, आता गाड्या लोकांचा नाद वाढला भरपूर, गाड्या वाढल्या जास्त, गाड्या वाढल्या जास्त, नाद वाढला जास्त आत्ताच्या लोकांचा. त्याला ते म्हणजे पहिला जो नाद होता तो नाद राहिला नाही. आता कसं झालं, पहिल्या कशा 4-4 5-5 गाड्या पळायच्या, म्हणजे तेवढ्याच मोजक्या गाड्या पळायच्या आणि मोजक्या गाड्या पळून पहिलं 4-4 5-5 7-7 मैदान, 10-10 11-11 मैदान एक एक गाडी एक नंबर केला, पहिलं पडत नव्हतं. आणि आता ही नवीन पिढी कशी झाली, आता ही वायदीची प्रथा चालू झाल्या. म्हणजे आज एक नंबर जरी गाडी केला त्या नंबराला आणि त्या बैलाची किंमतच राहिलेली नाही. रोज उठून जे ते म्हणतो महाराष्ट्र केसरी, सप्त हिंद केसरी, सगळं त्या केसरीला पद्धत म्हणजे त्याला काय त्या केसरीला चवच राहिलेली नाही.
केसरीला हीच राहील नाही, चव राहील नाही.
केसरी कशाला म्हणजे ह्याच्या पाठीमागं सातेवाडी, कदमवाडी, पुसेगावचं मैदान व्हायचं, त्या मैदानाला हिंद केसरी मैदान म्हणायचे. म्हणजे पुसेगावात गाडी फायनल राहिली की एक नंबरची गाडी असं लोक ठरवायचे. आता सगळे केसरी झाले, कसलंही मैदान घेऊन दे, सप्त हिंद केसरी, हिंद केसरी, म्हणजे असं त्या हिंद केसरीला चवच राहिलेली नाही. कसलं हिंद केसरी म्हणजे ती म्हणते सांगते त्यांनाच माहिती, मला तर काय माहित नाही ते हिंद केसरीतलं काय, म्हणजे हिंद केसरीला कसली ती चव राहिलेली नाही.
आत्ताच्या पिढीला जी तरुण पिढी जास्त उतरायला लागल्या, सगळी तरुण पिढी बैलगाडी क्षेत्राकडे वळल्या, त्यासनी काय सांगशील तुम्ही संदेश एक?
आता नाही उतरले बरोबर आहे तरुण पिढी आता नाही, त्यातनी संदेश म्हणजे कसा आहे बाबा, वासरं घेतात, प्रत्येकाला नाद आहे, प्रत्येकाला हौस आहे, प्रत्येकानं प्रत्येकाची परिस्थिती बघून ह्यो बैलगाडी क्षेत्र इतकं घाण आहे, इतकं घाण आहे की त्याच्यासारखं काहीच घाण नाही आणि इतकं चांगलं आहे की त्याच्यासारखं काहीच चांगलं आहे, इतकं चांगलं आहे. पण त्याच्यातलं काय वळखायचं, काय करायचं, मी बैल पळवीन आणि मी नंबर घेईन आणि मी ह्याची गाडी मारीन आणि मी तिची गाडी मारीन आणि मग माझा बैल एवढ्याला इकल आणि माझा बैल तेवढ्याला इकल, ही ते जे डोक्यात जे भ्रम आहे प्रत्येकाच्या ते त्यानं पूर्ण काढून टाकायचा. का काढून टाकायचा? तर ते जनावर आहे, ज्या पद्धतीनं त्याला आपण पालन पोषण करेन, सांभाळेन, त्या पद्धतीने ते आपल्याला प्रतिसाद देत जाणार. बाबा तिची कॅपॅसिटी किती आहे, आता ही जी कॅपॅसिटी आहे समजा एक 1200 1100 फूट पळायची आणि आपण 1300 1400 फुटाची जर त्याच्याकडे अपेक्षा केली तर ती होणे नाही, कधीच होणे नाही. मग ती अपेक्षा करत तोपर्यंत विनाकारण आपला वेस्टेज वेळ घालवण्यापेक्षा त्याच्यात काय आहे काय नाही एक दोन मैदान केली कळते बाबा त्याची काय लेवल आहे, कॅपॅसिटी आहे. तो राहिला दुसरा घ्यायचा, जरा बारका आणायचं, मोठं करायचं, द्यायचं घ्यायचं. बैल पळवीत बसणं ही सामान्य माणसाचं, शेतकऱ्याचं, गोरगरिबाचं कामच राहिलं नाही. कारण अनेक लोक, अनेक मोठी लोक ह्या क्षेत्रात उतारले, ती वायदीचा खेळ चालू झालाय सगळा आणि बैल पण पळायला पाहिजे.
आणि तीच तीच बैल फायनल राहतात कंटिन्यू जी ठराविक.
आणि नाही तीच तीच राहतात, म्हणजे ती बैल पळतात आणि त्यांच्यात त्यांच्यात पायरा होतोय, त्या गाड्या राहतात. आता तीच तीच असं पण म्हणायचं काही काम नाही. आता काल मुंबईला बैल पुष्कळच्या बापूपाशी एक बैल आहे, त्या बैलांना सातारच्या एका बैलांना ती आता काल बकासूरची पिस्टनची गाडी मारली, ती म्हणजे पळून मारली गाडी. तसं दहा ते एखादं कसं नशिबाचं त्याच्याकडं पण ती काहीतरी पाहिजे त्याला म्हणायचं, मग म्हणजे पळाले आणि मारलं, बाबा मारली गाडी त्यांना, असं विषय आहे तो. पण मारतोच म्हणून त्याने कुणी कुणाची गाडी मारतो म्हणलं तर ती शक्य होत नाही.
अशी तुम्ही आता एवढी नामांकित बैल घडवली, खरेदी करून आणली, काय बघायचं म्हणजे खरेदी करताना बैलात काय बघायचं?
नाही, खरेदी करताना काय बघायचं म्हणजे कसं आहे, बैलाच्या पहिली मेन गोष्ट पाय फाउंडेशन बघायचं. दुसरी गोष्ट त्याच्यात रागाचं किती गुण आहेत, म्हणजे बाबा त्याला त्याच्यात कसं ती एक नजर आहे, म्हणजे ती वेगळीच नजर आहे अशी टाकली की त्याच्या म्हणजे थोडक्यात एखादा कुठल्या तरी गाडीचा किंवा कशाचा पार्ट असतो आणि ते मेकॅनिकल जाऊन बाबा किंवा डॉक्टर एखाद्या माणसाकडे जरी गेला तरी ती गेल्याच्या नंतर त्याला विचारले विचारले त्याचं ते बघितलं बघितलं त्याचे काय लक्षण आहे ते कळते. तसं त्याच्यातला एक काय जे गुण आहे तिची लक्षणं थोडीफार आपल्याला म्हणजे समजतात. मग जरा ओढून सोडून बघितलं की आपण बाबा आपली जी पारख बसत्या तेच बैल घ्यायचा आहे तर घ्यायचा नाही. म्हणजे त्याच्यात ठराविक गोष्ट बाबा माणसं म्हणतात की शेपूट लांबडं नसावं किंवा गळगट कमी असावे, कान बारीक असावं, असं आहे हे 100% आहे. पण बैलाच्या रक्तातच पळ पाहिजे आणि त्याचं जी बघून घेताना जी त्याचं जे पारा हावभाव आहे ती बघून त्यानं घ्यायचं, त्यातल्या त्यात होता येईल तो शक्यतो करून.
आणि निगा कशी घ्यायची म्हणजे काय केलं पाहिजे?
नाही, निगा कसं आहे त्याला आता म्हणजे बारीक वासरू जर आणलं तर त्याला सुरुवातीपासून पळवायचं, आपल्याला जर नाद करायचा असेल तर त्याला त्या पद्धतीचं खाणं पिणं देत देत असं जरा असं बाबा किती लेवलला कशी मस्ती करतंय, बाबा फेरा द्यायचा किंवा झोपून चालवायचं फिरवायचं. आता लोक कशी करतात, वासरू काल आणलं आज डायरेक्ट न्यायचा फेरा टाकायचा, त्याला म्हणजे कशाचं कशालाच माहित नसते.
अजून बालवाडीत पोरग पहिले जाऊन बसलं नाही आणि त्याला जर डायरेक्ट दहावीचं पुस्तक त्याच्या पुढे टाकलं तर ती ती अभ्यास करू शकेल का? शक्य नाही. आज वासरू गाडीतलं घेतलं, उद्या जर फेरा टाकाय गेला बाबा त्याला ठीक आहे बाबा, आता आज गाडीतनं घेतलंय, जरा तसं वाटतंय, खांद्यावर ठेवायचं, जरा फिरवून आणायचं, मागं मरवून आणायचं, काय नाही डायरेक्ट न्यायचं आणि हा घालायचं पळवायचं. मग याच्यात अशी अनेक लोक म्हणजे बरबाद होतात. त्याच्यापासून त्याचं चांगलं जरी होणार असलं तरी तो त्याच्या म्हणजे त्या जनावरावर त्याचा थोडक्यात एक म्हणजे असं अन्याय केल्या होतोय की त्याला डायरेक्ट असं हे करून.
आदत म्हणजे आदत घेतला की पळालाच पाहिजे असं माणसांचं.
हा, असेल. आता लोकांचं लय लोकांचं असं म्हणणं आहे की घेतलं की वासरू पळालच पाहिजे. वासरू 100% पळणार आणि मैसुरी बैल हा 100 1001% 10 100त 10 नाही तर पाचच बैल बऱ्यापैकी खराब होणार नाही, सगळी बैल पळणार मैसुरी. पण मैसुरीचं एक आहे की आदत मध्ये लगे लगेच जर पेटला तर दाट टाकला की 100% गप व्हायलाच पाहिजे. आणि आदत मध्ये एखादा जर कमी पळाला तर ते दाट टाकल्यानंतर 100% स्वराला लागत लागत लागलाच पाहिजे. बैल हा 100% एकदा पळतो, पण त्या पद्धतीनं त्याला ती सगळं पळायची तो थांबलं पाहिजे.
त्याचं वेळ असते ती पळायची, ते थांबलं पाहिजे माणसानं.
मग ही दम नाही ना लोकांनी, म्हणजे दम कसं आता कसं झालंय म्हणा एकदा ती एक म्हणजे ती म्हणते की काय आली सोगी फुगलं गार्डन मागं तसं पुढं हाल, तसं माणसांचं आता काम झालंय. क्वाल खोंड घेतलं की आज नंबर झाला पाहिजे आणि मग ती चारी खांदीन पब्लिकचा बादशाह, मग ती ग्रुपवर चॅटिंग आणि फिटिंग आणि हे आता म्हणजे ते सगळे हे जे जग झाले आता ती काय म्हणते ते की कसं
चारी खांदी ती नवीनच निघाले काय.
नवीनच निघाले चारी खांदी बैल. ऍक्च्युली दोनच खांदी, पण ही पोकारपणा करताना चारी खांदी ही ती असं करते. मग ही काय म्हणजे मनातच हो त्यांच्या, त्याच्यातलं काय एक समजत नाही.
आता
कसली बी खोंड गाडी त्यांचा उद्योग आहे ती घेऊन येतात. हिने कोणी पण प्रत्येकाच्या मनानं वाढायची, ती न्यायची, त्याचं काय पालन पोषण होत नाही, ती काय पळत नाही, ही काय पळाल नाही दुसरा आणा, दुसरं काय पळाल नाही तिसरा आणा. मग चार दोन खोंड घेतले की त्यात बेंडाळतात. 10 घ्यायची एकच घ्यायचा, पण पारखून आणि बघून घ्यायचा. बुडणीचा पाया येतच नाही आणि येणार पण नाही 100%. आणि जनावर तरी असं कोणी म्हणजे अन्य ही करायचं कामच नाही. 1000% पळणार तर कसलाही बैल असेल, घरचा बैल जर असेल घरच्या गाईचा तर त्यानं पळायचं ना तो पळणारच. कारण माणूस एखादा विसरून जाईल पण बैल विसरून जाणार नाही.
घरचा बैल पळणार.
माझा एवढा विश्वास आहे बैला 100%, 1001%, 100% ते काम करणार घरच्या गाईचं. कारण आम्हाला सुरुवातीचा माझा अनुभव आहे आमच्या घरच्या गाईच्या घरच्या बैलांचाच, पतंग पक्षाचा घरच्या बैलांचा. आणि त्याच्यानंतर तो नाद लागत लागत लागला, ते लागलाच परत. म्हणजे असं आणि एक बैल गेली आणि एक
म्हणजे सगळीकडे तुम्ही बेळगाव बेळगाव सगळीकडे तुमची आहे ना विक्री.
सगळीकडे सगळीकडे पूर्णपणे बेळगावात सुद्धा सगळी बरीच बैल आता लोकांची अशी बैल आपण आणून बेळगावला बैल दिले, सम्राट दिलाय, सोन्या दिलाय, सचिनचा जपान दिलाय, आता काल परवा एक गण्या दिलाय. बैल असे अनेक बैल दिले, भरपूर बैल. बेळगावमध्ये सुद्धा आपलं बैलगाडी क्षेत्राचं बैलांचं नाव आहे. आता 12 महिने 24 तास, आता मगाशी एक 5-10 मिनिटापूर्वी बैलाचा एका व्यवहार फोनवर चालू होता.
म्हणजे अजून माणसं तुमच्याकडं आवर्जून नेतात.
आता आमच्या पोरानं ती काढलं काय मला ते काही माहित पण नाही ते कसलं टाकले माझं हे काढलंय.
इंस्टाग्रामवरती तुमचा ग्रुप आहे संतोष संतोष ड्रायव्हर.
तर मला त्यानं नंबर दिले किंवा त्याच्या नंबर मला फोन येतात, म्हणजे असं विचारतात. आता मगाशीच फोन आला मलकापूर तिकडे शाहूवाडी कुठे तिकडे वरती लांब ना, की तुम्हाला म्हणजे तुमची गाठ घ्यायची आहे, मला तुमची भेट घ्यायची आहे. म्हणजे लय लेट मला नंबर मिळाला. मी 2 दिवस तुमच्या मुलाला विचारतोय तर मुलगा तुमचा म्हणला तुम्ही बेळगावला गेलाय.
नाही ती म्हणजे कित्येक जणांना माहिती नाही की मोठा लक्ष असे कित्येक बैल तुम्ही घडवल्यात.
अशी मोठा लक्ष पण म्हणा. आणि आम्ही वासरातली लय बुडलोय. तुम्ही आता ही तुमची 5-7 वासरं, तुम्ही 5-7 वासरांचं तुमची ती मुलाखत बघितल्या, आम्हाला एक वासरू घेऊन द्यायचं तुमचं काय असेल ते पैसे. एक 10 मिनिटापूर्वी मला फोन आला, एक 10 ते 15 मिनिटं किती उशीर बोलतो तो माणूस म्हटला मी येणार आहे 2-3 दिवसात, तुम्ही कधी भेटणार?
हा तुमचं
म्हटलं मला कधी तुम्ही फोन करून या, माझ्याकडे असू दे नसू दे कुणाचं मी दुसऱ्याचं बघून देतो, ही वासरू घ्या तुम्हाला 100% मी बघून देतो.
तुमच्याकडे ती इंस्टाग्राम सोशल मीडियामुळे तुम्हाला आता काय आले बाबा हा माणूस टॉपचे वासर घडवतोय.
हा की म्हणजे त्यामुळे लोक बरेचसेच म्हणजे असे फोन करतात. आणि आपल्याला कसं आहे म्हणजे त्या माणसाला पण असा सल्ला दिला मगाशी की बाबा म्हटलं म्हणजे तुझी कशी कॅपॅसिटी आहे किंवा तुला कसलं खोंड घ्यायचं आहे आणि कोणत्या लेवलचं खोंड घ्यायचं आहे त्याला विचारलं. ते म्हणलं माझं गाव इकडलं कोल्हापुराकडलं, तर मी वरती पन्हाळ्याकडे सर्व्हिसला आहे आणि मला असाच बैलांचा नाद लागत लागत लागलाय आणि माझं म्हणजे असं बैलगाडी ह्याच्यात मला आतापत्र असं म्हणजे या लेवलचं वासरू मला पैसे माझे किती बी जाऊ देत पण मला बैल चांगला पाहिजे. त्याला म्हणलं 100% तुला बैल चांगला देतो, तू कधी पण मला फोन करून ये.
आता किती तुमच्याकडे म्हणजे वासर आहेत घरी?
आता वासरं माझ्याकडं स्वतःकडं 3 आहे ते, आणि आमच्या थोरल्या भावापाशी एक आहे, बारक्या भावापाशी बाजीरावपाशी एक आहे. ती काय सगळ्या जग जाहीर आहे ड्रायव्हर असल्यामुळं, बाजीराव ड्रायव्हर वाघवाडी काय सगळ्या जग जाहीर आहे, म्हणजे ड्रायव्हर असल्यामुळं मी पण गाडी आणत होतो, ड्रायव्हर करत म्हणजे करतोय अजून सुद्धा आपली स्वतःची बैल आणतोच.
बाजीराव ड्रायव्हर वाघवाडी काय सगळ्या महाराष्ट्राला माहिती.
पण आता मी सध्या जरा म्हणजे ड्रायव्हर बंद केल्या.
म्हणजे ह्या ह्या आधी करते शर्यतीत क्षेत्रात आहे, घरच्यांचा सपोर्ट असतो का फुल?
थोरला भाऊ आमचा काय नाही, या बैलगाडी शर्यतीत आमच्याच घरच्यांचा एका जागी असताना सगळ्या घराघरात आता पण जरी विभक्त आम्ही असलो बाबा तिघ जण तरी म्हणजे बैलगाडी शर्यतीला आमच्या अखंड घरात बारक्या पोराचा सुद्धा विरोध नाही, बारक्या पोराचा सुद्धा विरोध नाही की बैलगाडी शर्यत नको. पण आमच्या आईच्या वडिलांच्या किंवा वहिनी मिनी किंवा बायकांच्या आमच्या सगळ्या कुणाच्याच म्हणजे प्रत्येकाच्या रक्तातच ती बैलगाडी शर्यतीच आहे. आणि हे ह्यो नादच असा आहे की पूर्ण घराला जर त्याचा नाद आणि त्याचा गोडवा असेल तर ह्याला पुढे यश येतं ना त्याला यश येत नाही.
बैलगाडी क्षेत्र एकट्यानं असं वैयक्तिक विरोधात जाऊन करून उपयोग नाही.
एकानं दोघांनी ना आता तरी एकाचं दोघांचं कामच राहिलं नाही आता तरी 100%. आणि बैलगाडी शर्यती आता सध्याला सामान्य माणसाचं कामच राहिलं नाही, त्याला लई डोकलिटीच असेल त्यानंच काय टक्कर दिली तर, नाही तर सामान्य, कारण पैशा पाण्याकडं ह्याच्याकडं त्याच्याकडं सगळा खेळ वेगळा झालेला आहे.
सपोर्ट पाहिजे सगळ्यांचा.
आणि 2-3 वर्षे 5-7 वर्षे 4 वर्षे कोरोनात गेली, 5-7 वर्षे बंदीत गेली, असे अनेक लोक यात वैतागले. आता नवीन पिढीला कसं झालंय, पहिला ती सदा मास्तरचा मैब्या 1.5 कोटी किंमत झाल्या, तर त्याची 1.5 कोटी कशी किंमत झाल्या, त्या 1.5 कोटीसाठी त्याने स्वतः काय केलं असेल आणि काय तिने स्वतः त्याच्यासाठी करून घेतलं असेल, ती फक्त त्यांनाच जाऊन विचारायचं. आणि 1.5 कोटी किंमत होऊन जो माणूस बैल देत नाही तो का देत नाही, त्याच्या रक्तात नाद आहे त्याला. आप्पांची बैल पळायची सदा मास्तर 24 तास 12 महिने 24 तास आप्पांच्या संघ असायचं, पण त्या बैलानं पण सदा मास्तर कुठे धावून दिलं मायब्यानं.
माहिती आहे.
एक काळ दोन काळ 2 सीझन पळू दे, पण त्यानं हवा केली, हवा केली, हवा साता समुद्र नव जिथं आभाळ टेकलं नसेल तिथं सगळ्या मास्तरचं नाव गेलं की मायब्या संपला की विषय.
साता समुद्र पार त्याचं फॅन फॉलोअर झाले.
म्हणजे पैसा वर्चस्व का नाव वर्चस्व हे फक्त त्या माणसानं दावून दिलंय.
दावून दिलं.
मग अनेक लोक असे आहेत. आता आमचा काय व्यवसायच आहे, म्हणजे बारका करायचं, मोठं करायचं, देऊन टाकायचं त्याला.
किती पण टॉप लेवलचा, किती पण स्पीडचा असो.
किती पाक असा आता लक्षात ठेवलं नाही म्हणलं तरी बाकीची खालची काय त्यातला पुन्हा होणेच नाही.
ते तर आहेच.
म्हणजे असं आहे ते.
काय नाही.
बैल भरपूर बैल पळाले आणि आम्हाला, मला स्वतःला, मी आता मांगरूळच्या पप्पाचा भोंगा पळतो, ह्यो बकासूर पळतो, ही बाब्या बेब्या पळते, ही सगळ्या बैल म्हणजे आपल्याला बैलाची आवड आहे. मी मैदान बघायला कधी जात नाही, त्याची कधी म्हटलं मैदान बघायला गेलो. कोणाचाही बैल असो ते त्याचा पळावा, पळाय पाहिजे आणि जे जे दमक आहे तेनच पळायचं. खेनं कुणी म्हणायचं नाही काल घरने राजानं काल बी एक केला, आज बी एक केला, बकासूरनं काल बी एक केला, उद्या केला. अहो त्याच्यासाठी ती मरते झटते, बैलासंग बैल होते, त्यांचा होणार की त्यांचा होयालाच पाहिजे. चारू तर वारू तशातला प्रकार आहे आता हे सध्या. बैल असायचा कुठेतरी घरात, मालक असायचा कुठेतरी, उद्या मैदान जायचा म्हणजे सकाळी बैलाच्या अंगावर फिरून चालत नाही. 24 तास बैलाच्या अंगाला हात लागलाच पाहिजे तर बैल पळतो, नाही तर बैल पळत नाही.
24 तास
मग आमच्या घरादाराला तर आम्ही फक्त राहिल्यापासून म्हणजे प्रत्येकाच्या प्रत्येकाला एक इकडे एक इकडे, तर ती पहिली जी बैल पळत होती, जी पहिलं जी एकोप होता आणि ती जी मिठी होती ती मिळत नाही ना आता. म्हणजे पहिलं कसं होतं, मी 12 महिने 24 तास फिरस्त असणार कायम असं गाडी घेऊन बाहेर, त्यामुळे मला दाद लागायची, या ठिकाणी ह्यो बैल आहे, त्या ठिकाणी तो बैल आहे, त्याचा बैल असा पळाला, त्याचा बैल तसा पळाला, कारभार आहे रानातला उद्योग, बैल पाणी बघायचं, बाजीरावची शाळा बघत बघत काहीतरी किरकोळ बघायचा, म्हातारी म्हातारी म्हणजे सगळ्या घरादाराचा सपोर्ट होता. तसं ती सपोर्ट एकदा इसकाटलं की इसकाटलं, तसं तो सपोर्ट होणं आणि ती बैल घडणं, ती म्हणजे बैल घडतील आणि काय होईल, पण ती नाही, ती होणे नाही. म्हणजे असं पुन्हा फेरशी करतो म्हणून करायला गेलं तर ती होणार नाही. आता त्यातल्या त्यात म्हणजे आमच्या त्या लेवलला सुरलच्या बना ड्रायव्हरच्या आपलं आता सध्या चालू आहे, म्हणजे बऱ्यापैकी देवाण घेवाण. पण अशी म्हणजे बैल भारत सोडला तर त्या लेवलची बैल अजून कोणची नाहीत. पण पळाला त्या भारत चांगला पळाला. बैल काय असे अनेक बैल पळाले, पळते बैल असे अनेक रोज आणून विकतात, देतात, घेतात.
असंच तुम्ही इथून पुढं पण जशी बैल घडवली हिंदकेसरी तशीच इथून पुढे पण घडवावी असे आमच्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा.
नाही, माझं ती तर कामकाज चालूच आहे आणि मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी माझं ती कामकाज चालूच राहणार. आणि माझा म्हणजे असं एक निश्चित असा आहे की 100% आणि आता तरी केलं मग समजा 1001% मी माझं स्वतःचं नाव होयाजोगा बैल मी करणारच.
आमच्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा आहे, तुमच्या इच्छा पूर्ण हो. धन्यवाद.
नमस्कार. 1001% बैल 3-4 वेळा सलग शिकला. मी माझं नाव 6-7 महिन्याच्या आत का तूच करणार, काय करणार? ऐ फिरून आलाय माग, 100% करणार. ती काय सांगता येत ना तसं काय, त्याला काय ते चेहरे काय त्याला चेहरा आहे या कोळ्याला तर.
अशीच तुम्ही हिंदकेसरी बैल खोंड तयार करत राहा अशी आमच्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.